8 वर्ष एका क्रिकेटरसाठी हा फक्त टाइम नाही, ही एक अग्निपरीक्षा असते. आणि इमॅजिन करा, जो प्लेअर 2016 मध्ये इंडियासाठी ट्रिपल सेंचुरी मारून जातो, तो पुढचे 8 वर्ष टेस्ट स्क्वॉड मध्ये दिसतच नाही. आणि मग नंतर मे 2025 मध्ये एक ट्विट व्हायरल होतं, "Dear cricket, give me one more chance, Karun Nair." लोक विसरले, पण तो विसरला नाही.
2016 नंतर करुण नायरच्या जीवनात एक सिनेमॅटिक ट्विस्ट आला. तिसऱ्या टेस्ट मॅच मध्ये त्याने इंग्लंड विरुद्ध 303 रन्स केल्या आणि इतिहासात आपलं नाव कोरलंय. सेहवाग नंतर ही फीट अचीव्ह करणारा तो दुसरा इंडियन प्लेअर होता. आणि खास बाब म्हणजे ही त्याची ट्रिपल सेंचुरी त्याची फर्स्ट टेस्ट सेंचुरी होती. पण जसं तो पहिल्याच इनिंग मध्ये स्टार झाला, तसं तो काही वेळात गायबही झाला. 303 धावांचा रेकॉर्ड तर त्याने बनवलं, पण त्याच्या नावावर सिलेक्टरचा स्टॅम्प नव्हता आणि 2017 नंतर त्याचं सिलेक्शनही झालं नाही. No injury, no any reason, पण टीम पासून तो खूप दूर पडला.
मे 2025, एका ट्विटने एक ड्रॅमॅटिक टर्न आला. "Dear cricket, give me one more chance." Karun Nair Indian squad मध्ये परत आला, पण त्याचे इनिशियल इनिंग जास्त युजफुल ठरले नाही. लोक परत बोलायला लागले की 303 एक फ्लूक होतं का? त्याच्या सिलेक्शनवर प्रश्न उठायला लागले. पण टीम मॅनेजमेंटला त्याच्यावर विश्वास होता आणि त्यांनी तो वर्थ बनवला.
ओव्हल मधली फिफ्थ टेस्ट, सिच्युएशन टाईट होती. टॉप ऑर्डर पूर्णपणे फेल झाली. करुण नायर क्रीजवर आला 8 वर्षांच्या ब्रेक नंतर. त्याने 98 बॉल्स मध्ये अनबीटन 52 रन्स केले. त्याची साई सुदर्शन, जुरेल आणि वॉशिंग्टन सोबतची पार्टनरशिप इंडियाला पुन्हा बॅलन्स कडे घेऊन जाणारी होती आणि इंडियाला 204 पर्यंत ती घेऊन गेली. या इनिंग मध्ये फक्त एकच मेसेज होता, "I still belong here."
हा कमबॅक फक्त रनसाठी नव्हता, हा कमबॅक होता आत्मविश्वासासाठी. जो करुण प्री मॅच्युरिटीमुळे वीक लंग्सने जन्माला आला होता, तो करुण आज इंडियन जर्सीमध्ये परत आला आहे. तो या टेस्टमध्ये अजूनही 52 वर not out आहे. तुम्हाला काय वाटतं की तो आपली सेंचुरी कंप्लीट करू शकेल की नाही, हे आम्हाला कमेंट्समध्ये सांगा. आणि अशाच क्रीडाविषयक ट्रेंडिंग अपडेटसाठी AGC sports या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.